नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत पवनीकर. कथासागरच्या सातव्या भागामध्ये आपण सर्व इतिहासप्रेमींचं स्वागत आहे. मगधच्या साम्राज्यावरती सम्राटअशोक हा बसल्यानंतर आणि संपूर्ण मगधचा ताबा त्याने घेतल्यानंतर ह्या सम्राट अशोकाचं साम्राज्य जे आहे हे अतिशय विशाल असं साम्राज्य होतं. थोडक्यात सांगायचे म्हणजे आजचा जो आपल्याला भारत दिसतो आहे या भारतापेक्षा जवळपास दुप्पट हे सम्राट अशोकाचं राज्य होतं. आजचा पाकिस्तान, त्याच्यानंतर संपूर्ण सीमेपर्यंतचा अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळ अशा प्रकारचे सर्व प्रांत जे आहे हे सम्राट अशोकाच्या ताब्यात होते. दक्षिणेमधलं फक्त केरळ जर समजा प्रांत जर सोडला आणि तामिळनाडूचा काही भाग जर समजा सोडला तर हा भाग आणि ओरिसाच्या किनारपट्टीवर असलेला कलिंगचा हा भाग जर समजा सोडला तर संपूर्ण अखंड भारत जो आहे, विशाल असा भारत जो आहे हा सम्राट अशोकाच्या ताब्यामध्ये होता. इतक्या दूरपर्यंत त्यांनी आपलं साम्राज्य कसं पसरवलं ही खरोखरच एक कल्पनातीत अशी गोष्ट आहे. एक महान राजा म्हणून आपण ज्याला म्हणतो तो सम्राटअशोक हा हाच होता. हा मौर्य वंशाचा तिसरा राजा जो होता सम्राटअशोक, एवढं संपूर्ण विशाल साम्राज्य भारतभर असतानाही त्याला मग ते कलिंगचं राज्य त्याला का घ्यावं असं वाटलं, हा सुद्धा एक अतिशय संशोधनाचा असा विषय आहे. कलिंग हा जो प्रांत जो आहे हा प्रांत अतिशय सुरक्षित असा प्रांत होता. सुरुवातीपासूनच तो अतिशय स्वतंत्र होता. धनानंदच्या साम्राज्याचाही तो कधीच भाग नव्हता. त्याचे वडील जे महापद्मानंद जे आहेत त्यांच्याही साम्राज्याचा कधीच भाग नव्हता. चंद्रगुप्त मौर्य, आर्य चाणक्य आणि सम्राट अशोकाच्याही साम्राज्याचा तो कधीच भाग नव्हता. ते एक स्वतंत्र स्थानिक राज्य होतं आणि या राज्याची भौगोलिक सुरक्षितता अशी होती की सगळीकडे याच्याकडे समुद्र होता, नद्या होत्या, जंगल होते आणि पहाड होते आणि त्यामुळे या प्रांतापर्यंत सहजासहजी कोणीही पोहोचू शकत नव्हतं, कोणीही आक्रमण करू शकत नव्हतं.
ज्यावेळेस सम्राट अशोकांनी आपला दरबारामध्ये विचारलं की कलिंग हा प्रांत आपल्या साम्राज्याला का सामील झाला नाही, त्यावेळेस त्यांच्या अमात्याने ह्या सर्व अडचणी त्याला सांगितल्या आणि त्याने आदेश दिला नाही. संपूर्ण भारत जर समजा प्रांत जर समजा आपल्या ताब्यामध्ये आहे तर कलिंग हा प्रदेशसुद्धा आपल्याला आपल्या ताब्यामध्ये हवा, असा सम्राट अशोकाने आदेश दिला. आणि त्यावेळेस कलिंगवरती सम्राट अशोकाने एक राक्षसी आक्रमण केलं. वास्तविक जर समजा बघितलं, कलिंग हा प्रांत जो हा अतिशय समृद्ध असा प्रांत होता. मध्य पूर्व आशियाशी आणि अनेक देशांशी त्यांचा समुद्री व्यापार चालायचा. लोक अतिशय चांगले होते, कलाकुसर त्या ठिकाणी अतिशय डेव्हलप झालेली होती आणि त्याची सैन्यशक्तीची शस्त्रांची निर्मिती जे करायचे स्वतः कलिंगचे राजे स्वतः करायचे. इतिहासामध्ये त्यांचं नाव अजूनपर्यंत कुठलेही आलेलं नाही आहे. आणि त्यामुळे सम्राट अशोकाने कलिंगच्या ज्या राजाशी युद्ध जे केलं त्याचं नाव आजही अज्ञात आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे की अनंत पद्मनाभम या राजासोबत त्याचं युद्ध झालं, परंतु इतिहासामध्ये आणि कुठल्याही अशोकाच्या शिलालेखामध्ये अशा प्रकारचा पुरावा कधीही मिळत नाही किंवा त्यांनी असं मेन्शन केलेला नाही आहे. त्यामुळे हे युद्ध जे हे कुणासोबत झालं हे उत्तर आजही अज्ञात असं उत्तर आहे. कलिंगच्या राजाजवळ एक लाखाचं पायदळचं सैन्य होते, असंख्य हत्ती घोडे होते, हत्तीचा हा प्रांत होता. आणि त्या काळामध्ये सम्राट अशोकाचं सैन्य जे आहे संपूर्ण जगामध्ये जे आहे सगळ्यात मोठं सैन्य होतं. सहा लाखात ते दहा लाखाच्या वरती त्या काळामध्ये त्याची पायदळीची सैन्यशक्ती जी होती ती सैन्यशक्ती होती. असं म्हणतात की त्याच्याकडे तीस हजारच्या वरती हत्ती होते, असंख्य घोडे होते, रथांची तर गिणतीच नव्हती. आणि अशा प्रकारचं हे प्रचंड सैन्य असं घेऊन त्यांनी सर्वप्रथम युद्ध करण्याच्या आधी कलिंगच्या राजाला एक पत्र पाठवलं. ते पत्र असं होतं की तुम्ही कलिंगच्या जो प्रांत जो आहे हा प्रांत मगध प्रांताला जोडा आणि मगध प्रांताचा तुम्ही भाग व्हा.
तिथला राजा जो होता अतिशय स्वाभिमानी असा राजा होता आणि त्याने म्हटलं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं राज्य हे स्वतंत्र असं राज्य आहे, आमचं स्वतंत्र सैन्य आहे, आमचा स्वतंत्र व्यापार आहे, त्यामुळे आम्ही मगधच्या साम्राज्याशी आपला भाग जो आहे, आपला प्रांत जो आहे आम्ही जोडू शकत नाही आणि त्यामुळे तुमच्या राज्यामध्ये आम्ही सामील होऊ शकत नाही. अशा प्रकारचा निरोप तिथल्या स्थानिक राजाने सम्राट अशोकाला पाठवला, तिथला खलिता पाठवला. आणि त्यानंतर सम्राट अशोकाने ठरवलं की नाही, हा जो कलिंगचा प्रांत जो आहे, जो माझे आजोबा जे आहेत सम्राट चंद्रगुप्त मौर्य जे जिंकू शकले नाही, माझे वडील जे आहे बिंदुसार ते जो प्रांत जिंकू शकले नाही, तो प्रांत जो आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये मी जिंकणार आणि माझ्या मगध राज्याला हा कलिंगचा प्रांत जोडणार, अशा प्रकारची प्रतिज्ञा सम्राट अशोकाने घेतली आणि कलिंगवरती चाल केली. कलिंगचं हे युद्ध कोणत्या ठिकाणी झालं? भुवनेश्वर पासून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावरती धौलीगिरी नावाचं एक ठिकाण जे आहे, एक पहाड आहे आणि हा पहाड जो आहे केवळ दोनशे वर्षापूर्वी एक इंग्रज अधिकारी किट्टू त्याचं नाव आहे, या किट्टूने हा पहाड शोधला आणि या पहाडाच्या खाली एक नदी वाहत होती, ती सदतीस किलोमीटरची आहे. ही नदी जी आहे सरळ चिल्का लेकला जाऊन मिळते आणि ही सदतीस किलोमीटरची नदी या धौलीगिरी पहाडाच्या खालून ही वाहते. सगळीकडे सपाट मैदान आहे, धौलीगिरी पहाडानंतर कुठलाही पहाड नाही. आणि या पहाडाच्या पायथ्याशी असं म्हणतात की इसवी सन पूर्व दोनशे एकसष्ट बासष्टमध्ये हे प्रचंड असं महायुद्ध झालं. एक राक्षसी आक्रमण या सम्राट अशोकाने केलं आणि सम्राट अशोकाने हे आक्रमण केल्यानंतर असं म्हणतात काहींच्या मते की हे युद्ध जे आहे दहा दिवसपर्यंत चाललं, काहींच्या मते हे सहा महिनेपर्यंत चाललं, तर काही इतिहासकारांच्या मते हे युद्ध जे आहे जवळपास अकरा ते बारा महिनेपर्यंत चाललं. युद्धामध्ये ज्यावेळेस हे युद्ध सुरू होतं त्यावेळेस हे युद्धामध्ये निर्णायक विजय जो झाला तो सम्राट अशोकाचा झाला. आणि सम्राट अशोक ज्यावेळेस आपला विजय बघण्याकरता आपला प्रचंड असा रथातून सैन्य घेऊन ज्यावेळेस तो आला त्यावेळेस त्या युद्धभूमीवर त्यांनी बघितलं की सगळीकडे रक्ताचा चिखल पडलेला होता, रक्तमासाचा सडा पडलेला होता.
शरीरविहीन मस्तक हे सगळीकडे पडलेले होते. मस्तकविहीन शरीर हे सगळ्या साम्राज्यामध्ये पसरलेले होते. दूरवर जिकडे पाहावं तिकडे मृत्यूचं तांडव सुरू होतं. प्रत्येक जण, प्रत्येक सैनिक एकमेकांच्या जीव घेण्यावरती हा उदार झालेला होता. आणि तलवारीच्या खणखणा, हत्तींचं युद्ध, घोड्यांचं युद्ध जे काही आहे ते संपूर्ण धौलगिरीच्या पहाडावरती आणि अवतीभोवती सुरू होते. वरतून त्या नदीमध्ये सैनिकांची प्रेतं हे खाली नदीमध्ये फेकल्या जात होते. रक्ताचा पूर हा संपूर्ण वाहत होता. आया आणि बाया आणि माणसं जे आहेत, हे माणसं जे आहेत, बाया माणसं, यांचा आक्रोश हा बघवत नव्हता. आणि हे दृश्य ज्या वेळेस त्यांनी बघितलं सम्राट अशोकांनी, त्यावेळेस त्याला असं वाटलं, कुठून मी या साम्राज्य विस्ताराच्या प्रयत्नामध्ये फसलो आणि एवढ्या लोकांचा संहार जो झाला तो केवळ माझ्यामुळे हा संहार झाला. त्याचं हृदय परिवर्तन झालं, त्याचं हृदय, तो जमिनीवरती बसला, आकाशाकडे त्यांनी तलवार केली आणि ही तलवार जी आहे धौलगिरीच्या पहाडावरून त्यांनी ही तलवार जी आहे त्याच्यामधला दयाभाव जो आहे हा जागृत झाला आणि ही त्याच्या कमरेला अडकवलेली रत्नजडित तलवार जी आहे ही सम्राट अशोकाने त्या नदीमध्ये फेकून दिली. आणि दयाभाव हा जागृत झालेला असल्यामुळे आणि दयाभावाच्या भावनेतून ही तलवार फेकून दिलेली असल्यामुळे, भिरकावून दिलेली असल्यामुळे त्या नदीला आज दया नदी असं म्हणतात. आणि या ठिकाणी सम्राट अशोक जो आहे त्याचं हृदय परिवर्तन झालं आणि यानंतर कधीही युद्ध न करण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली. जो चंड अशोक जो होता हा चंड अशोक आता राजर्षी अशोक झालेला होता आणि हा राजर्षी अशोक झाल्यानंतर त्यांनी बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. पण त्यांनी बौद्ध धर्म का स्वीकारला आणि बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर त्याच्या हृदयामध्ये जे परिवर्तन झालं, त्यांनी जे असंख्य शिलालेख जे लिहिले, हे शिलालेख जे आहेत ह्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आणि हे शिलालेख हे कुणी शोधले, त्याचा अर्थ काय आहे, ह्याचं विश्लेषण आणि याचा अर्थ तो बघा. कोणी शोधला हा शिलालेख आणि पहिला अशोक हा शब्द कुठल्या शिलालेखामध्ये आला हे ऐका पुढच्या एपिसोडमध्ये. हा एपिसोड सोशल मीडियावर व्हायरल करा, सर्वत्र याची जागृती करा आणि परत एकदा आपल्या भारताच्या प्राचीन इतिहासाचा आढावा घ्या, त्याचा मागोवा घ्या. मी श्रीकांत पवनीकर. माझा संपर्क क्रमांक आहे nine four double two zero eight four one four five. धन्यवाद.